शिंदे फडणवीस यांनी माजी खासदार आनंदराव अडसूड यांना राज्यपाल पदाचा आमिष दिला आहे तर निवडणुकीपुरता अडसूड यांचा वापर झालाय अशी टीका काँग्रेस हेमंत वानखडे यांनी केली आहे तर आनंदराव अडसूड यांना राज्यपाल पद मिळणार नाही ते ती महाराष्ट्रातील रहिवासी आहेत असा थेट दावा आमदार बळंत वानखडे यांनी केला आहे तर अडसूड यांना राज्यपाल पद दिलं तरी ते महाराष्ट्रात मिळणार नाही असं देखील वक्तव्य आमदार बळवंत वानखडे यांनी केलं आहे अडसूड साहेबांना जे लोकसभेचं तिकीट दिलं गेलं नाही त्याबद्दल शिंदे फडणवीस यांनी त्यांना राज्यपाल पदाचं जे आमिष दिलं ते मला नाही वाटत की ते शक्य आहे आणि निवडणुकीपुरता त्यांचा वापर हा निश्चित झालेला आहे त्यांना कदाचित राज्यपालपद हे दिलं जाणार नाही काहींचा सूर आहे की महाराष्ट्राचं राज्यपालपद त्यांना मिळणार आहे पण महाराष्ट्राचं राज्यपालपद हे शक्य नाही कारण ते महाराष्ट्राचेच आहेत त्यामुळे महाराष्ट्र सोडून दुसरीकडे झालंच तर शक्य झालंच तर ते होईल अन्यथा होणार अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या विकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट